नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकते. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरच्यासुद्धा ते नको असेल. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्थ सुद्धा होऊ नका. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. स्वप्न पाहतच असाल तर मोठीच पहा, लहान कशाला, कारण मोठी स्वप्नेच माणसाचं रक्त ढवळू शकतात. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावी. आपण परिस्थितीला शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटे बसणे बरे आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे हे त्याहून बरे. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो, सद्गुणाचा सुगंध मेलावरूनही येतो. अहंकारासारखा दुसरा भिकारी होणं नाही आणि विनम्रतेसारखा अन्य सम्राट नाही. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. प्रेमाने जे मिळते ते कायमचे टिकून राहते. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. नेहमीच लहान बनून राहा, प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि इतके मोठे व्हा की जेव्हा आपण उठाल तेव्हा कोणीही बसलेले नसेल.
विश्वास हा खोड रबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा बिंदू होऊन चाकचाकी तहान भागवणे जास्त श्रेष्ठ. थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. कुणा वाचून कुणाचे काही जळत नाही. जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. नशिबात नसलेली गोष्टसुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ते मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. माणसानं राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाही ते सोडून द्यावं. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची गरज पडेल. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. जगातील सर्वात सुंदर जोडी तुम्हाला माहीत आहे का? अश्रू आणि हास्य. कारण हे तुम्हाला फारसे एकत्र दिसत नाही, पण ते तेव्हा दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. प्रसिद्धी ही अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो. आपली खरी स्वप्न तीच आहेत जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत जागण्यास आणि सकाळी लवकर उठण्यास भाग पाडतात. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. नात्याची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. आयुष्यात तुम्ही किती माणसे जोडली यावरून तुमची खरी श्रीमंती कळते. आयुष्यात उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण पाहिजे. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःच स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होत नाही. माझ्या खिशाला होल काय पडला, पैशापेक्षा जास्त तर नाती पडून गळून पडली. संघर्षाच्या वाटेवर जो चालत असतो तोच जगाला बदलत असतो. ज्यांनी रात्रीवर विजय मिळवला आहे सूर्य म्हणून तोच चमकला आहे. ज्याच्यामध्ये मानवता आहे तोच खरा मानव.
समोर दिवस असो की रात्र, काळजी करू नका. फक्त एवढी काळजी घ्या की तुमच्या मनात अंधार होऊ देऊ नका. कोणीतरी फार छान म्हटलं आहे, जीवनात घाबरून का जातो दुःखाने, जीवनाची सुरुवात होत असते रडण्याने. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो, घाबरटाला सारेच अशक्य असते. शहाणा माणूस चुका विसरतो पण त्याची कारणे नाही विसरत. विज्ञानाचं तंत्र शिका पण जगण्याचा मंत्र हरवू नका. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. केवळ योगायोग असे काहीही नाही, जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ असतो. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. बिंदास हसावं, दुःख काय आहे जीवनात, कुणाला टेन्शन कमी आहे. चांगलं आणि वाईट हा फक्त एक भ्रम आहे, कारण जीवनाचं नावच कभी खुशी कभी गम आहे. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.